भाषण करतात. मला हे कळत नाही की ते नक्की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत की UP बिहारचे मुख्यमंत्री आहेत. मला हा प्रश्न पडतो कधी कधी.
शिक्षण मंत्री किंवा अजूनही कोण असतील, त्यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे, त्यांना ह्या गोष्टी फेस नाही करायच्या.
मराठी भाषेवर राजकारण करणारे हे जे पक्ष आहेत, आता संपूर्णपणे हा महाराष्ट्र राज्य हा मराठी भाषेवरच आधारित आहे. मग मराठी भाषा महाराष्ट्रात असताना आणि तिला प्राधान्य असताना तिसरी भाषा हिंदी सक्तीची हा निर्णय पुढे येतोच कसा?
मी सध्या दादरच्या बालमोहन मंदिर ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि फार जुन्या अशा शाळेसमोर आहे, जी खरं तर मराठी भाषेसाठी ओळखली जाते आणि या शाळेत विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत ते सध्या आपल्यासोबत आहेत.
महाराष्ट्राचं राजकारण हे मराठी भाषेवर चाललेलं आहे आणि मराठी भाषेला धरून हा महाराष्ट्र आहे. इतर राज्यामध्ये त्यांच्या राज्यातली भाषा ही केलेली असते आणि इथे मराठी भाषेला प्राधान्य असताना मराठी भाषेला आता अभिजात दर्जा मिळालेला आहे. त्याच्या अंमलबजावणी काही न करता हिंदी जर भाषा सक्तीची करत असतील तर हे राजकारण्यांचा निर्णय साफ चुकीचा आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी का मानावा? ही सक्ती चुकीची आहे. आणि मराठी भाषेवर राजकारण करणारे हे जे पक्ष आहेत, आता संपूर्णपणे हा महाराष्ट्र राज्य हा मराठी भाषेवरच आधारित आहे. मग मराठी भाषा महाराष्ट्रात असताना आणि तिला प्राधान्य असताना तिसरी भाषा हिंदी सक्तीची हा निर्णय पुढे येतोच कसा? कारण राजकारण्यांनी हे संपूर्णपणे आपल्या ह्या राजकारण करण्यासाठी, इतर समाजाचा फायदा उठवण्यासाठी हा निर्णय घेतला आहे असं मला वाटतं. आणि संपूर्णपणे हिंदी ही सक्तीची भाषा आहे, हा निर्णय चुकीचा आहे, आमचा ठाम विरोध आहे.
पालक म्हणून काय आव्हान आहे तुमच्यासमोर जर अशा पद्धतीने निर्णय घेतला असेल तर?
आव्हान आहेत बघा, आता तुम्ही राज्यवाईज तुम्ही फिरा, मी फक्त मराठीतच बोलतो.
हो हो, मराठीतच.
तुम्ही आज दुसऱ्या राज्यात जा, आता इव्हन कर्नाटक म्हणा किंवा कुठल्याही इतर राष्ट्रात जा, त्यांच्या राज्यात सक्तीची त्यांची जी भाषा आहे तीच वापरली जाते. मग महाराष्ट्रात प्रथमतः मराठी हीच सगळ्या शाळेत सक्तीची असावी.
मराठी तर सक्तीची केलेलीच आहे, निर्णयात ते नमूद केलं.
तिला अभिजात दर्जा देऊन सुद्धा जर तुम्ही मतांच्या राजकारणासाठी जर हिंदी भाषा ही जर तुम्ही पहिलीपासून सक्तीची करत असाल तर त्याला माझा ठाम विरोध आहे.
मराठी माणसं मराठी शाळेमध्ये आणि मराठी माध्यमामधून कशी शिकतील आणि तीच पटसंख्या कशी वाढेल याच्याकडे राज्यकर्त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि
पण पालक पण तितके जबाबदार नाही का?
पालक तेवढे जबाबदार आहेत, परंतु शैक्षणिक जी धोरणं आहेत आणि ज्या शाळांना जे शैक्षणिक धोरणानुसार ज्या सवलती दिल्या जात आहेत त्याचा फायदा काही संस्था उठवत आहेत आणि त्या संस्था फायदा उठवत असल्यामुळे मराठी कुठेतरी मागे पडत चालली आहे. आणि त्या मराठीचं संपूर्णपणे जर आधुनिकीकरण करायचं असेल, आहे ती भाषा जर टिकवायची असेल तर संपूर्णपणे राजकारणी जशी हिंदी सक्तीची करू असं जे GR काढतात त्यापेक्षा मराठी माध्यमाच्या मुलांनी मराठी माध्यमामध्ये जास्तीत जास्त कसं शिकलं पाहिजे याच्यावर तडजोड आणि उपाय केला पाहिजे.
मला सांगा, आता मराठीसोबतच इंग्रजी असेल आणि त्या ताई म्हणाल्या त्या पद्धतीनं फ्रेंच असेल, जर्मन असेल, या फॉरेन लँग्वेजेस सुद्धा शिकवण्याचे ऑप्शन शाळेमध्ये दिलेले आहेत आणि मुलांचा, पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा कल त्या बाजूने जास्त दिसतो. मग फक्त हिंदीलाच आपण का आक्षेप घेतोय किंवा का विरोध करतोय?
मुळात तुम्ही बघाल तर ज्या भाषा आहेत, इतर भाषा त्यांना शिकायच्या ते शिकू शकतात, पण त्या पर्यायी भाषेत, त्याच्यावरती सक्ती नाही बघा कोणाची, सक्ती हिंदीचीच केली जाते. आज तुम्ही बोलता मराठीची अंमलबजावणी, आपली भाषा आपल्या भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळाला, पण तुम्ही बघाल तर इतर शाळांमध्ये मराठी भाषा ही तेवढी शिकवली जात नाही, ती पर्यायी म्हणून ठेवली जाते, त्याची परीक्षा पण घेतली जात नाही. ही व्यवस्था आत्ताची.
पण आज जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्यानुसार सर्व शाळांना मराठी शिकवणं हे सक्तीचं करण्यात आलेलं आहे. फर्स्ट लँग्वेज म्हणून त्या ठिकाणी मराठीला प्राधान्य द्यावं लागेल.
सक्ती आहे पण अंमलबजावणी होत नाहीये आणि त्याच्यावरती कोणत्याही शाळेने जर ते नियम तोडला तर कारवाई पण होत नाही. आता म्हणजे एक मला कारवाई दाखवा की शाळेवरती घेतलेली आहे, अजून एकही कारवाई घेतलेली नाही. ह्याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. ते हिंदी धार्जिण आहे. आज आपले मुख्यमंत्री सुद्धा हिंदीमध्ये भाषण करतात. मला हे कळत नाही की ते नक्की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत की युपी बिहारचे मुख्यमंत्री आहेत. मला हा प्रश्न पडतो कधी कधी. हे त्यांनी समजलं पाहिजे. आपली भाषा ही राज्याची मराठी आहे.
तर मग आता राज ठाकरे असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल आणि आता इतरही पक्ष या संदर्भात घेऊन विरोध प्रदर्शन करणार आहेत आणि या संदर्भात ठिकठिकाणी पत्र देऊन रिक्वेस्ट सुद्धा करणार आहेत की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या की आम्ही याला विरोध करतोय. तर तुमचा पाठिंबा असणार आहे का आणि तुम्ही या निदर्शनामध्ये विरोध प्रदर्शनामुळे सहभागी होणार आहात?
हिंदी जर सक्ती करत असतील तर हिंदी सक्ती करण्याला आमचा ठाम विरोध आहे आणि त्यासाठी जे जे काय आंदोलनं होतील, जे जे काय ते उपाय पुढे येतील त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच पुढे असू.
फक्त मनसे नाही तर मराठी एकीकरण समिती आहे, मराठी अभ्यास केंद्र आहे, बरेच अशा समित्या आहेत ज्या त्यासाठी काम करतायत आणि ते आंदोलन नक्कीच करणार यासाठी आणि सर्वसामान्य मराठी माणसांनी ह्याला साथ दिलीच पाहिजे, मग ते कोणी असो.
नक्कीच नक्कीच, मराठीसाठी आम्ही कुठेही उतरायला तयार आहोत.
मराठीसाठी पाहिजे हो.